फक्त गोल्डच रिटर्न देणार आहे, फक्त इक्विटी मार्केट रिटर्न जनरेट करणार आहे, फक्त मिड कॅप स्मॉल कॅप मध्येच रिटर्न येणार आहे, असं होऊ शकत नाही. याचा अर्थ असा आहे मित्रांनो, माझा जो पोर्टफोलिओ आहे या पोर्टफोलिओमध्ये इक्विटीचं अलोकेशन पाहिजे, ग्लोबल एक्सपोजर पाहिजे, गोल्ड सिल्वरचं देखील एक्सपोजर हे पाहिजेलच, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि असं मार्केटमध्ये कधीच म्हणायचं नाही फक्त इक्विटीज प्रत्येक वर्षी रिटर्न देणार आहे. या वर्षी गोल्ड सिल्वरनं रिटर्न दिलेत ना, तर पुढल्या वर्षी गोल्ड सिल्वरचे रिटर्न येतील ह्याची गॅरंटी नाहीये, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आजपर्यंत असं कुठलंच असेट क्लास नाहीये ज्यांना हायेस्ट रिटर्न सलग 2 ते 3 वर्ष दिलेत. म्हणजे याचा अर्थ काय झाला, ते सेक्टर किंवा ते असेट क्लास खाली येणार आहे. म्हणजे मला ह्या मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहायचं असेल, वेल्थ क्रिएट करायचं असेल, तर माझ्या पोर्टफोलिओमध्ये सिल्वर असलं पाहिजे, गोल्ड असलं पाहिजे, स्मॉल कॅप देखील असलं पाहिजे, अमेरिकेचं मार्केट देखील असलं पाहिजे आणि त्याचबरोबर लार्ज कॅप देखील असलं पाहिजे. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मी एका गोष्टीवर जर फोकस करून बसलो तर मला मार्केटला बीट करता येणार नाही, मला वेल्थ क्रिएट करता येणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, पैसे कसे कमवायचे, पैसे कसे वाचवायचे, पैशाची गुंतवणूक कशी करायची, ते सुरक्षितपणे कुठल्या प्लॅनमध्ये ठेवायचं, ह्या सगळ्या गोष्टी येतात पर्सनल फायनान्शियल प्लॅनिंग मध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही MBA जरी झाला, तुम्ही इकॉनॉमिक्स मध्ये जरी डिग्री घेतली, तुम्ही कॉमर्स मध्ये जरी एज्युकेशन घेतलं, तर आज देखील असे कित्येक लोक आहेत ते फायनान्शियल प्रॉब्लेम मध्ये आहेत. इकॉनॉमिक्सचा प्राध्यापक देखील स्वतःच्या आर्थिक आयुष्यामध्ये पर्सनल फायनान्सचं प्लॅनिंग करताना फसतो. असे मी उदाहरणं बघितले, लक्षात ठेवा. म्हणजे शिक्षणाचा आणि पैसा कमवण्याचा जसा काही संबंध नाही, तसंच मित्रांनो पैसा कसा हाताळायचा ह्याचं नॉलेज आणि ह्याचं शिक्षण आणि ह्याचा अनुभव जो आहे हा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडेच गेला पाहिजे. मित्रांनो, पूर्वीच्या काळी राजे महाराजे होते. राजे महाराजांनी एक टेक्निक त्यांच्या वारसदारांना नक्की शिकवलं. कुठलं? एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संपत्ती कशी हस्तांतरित करायचं, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ते ज्ञान गेलं. आज आपल्याला मित्रांनो गरज आहे आपल्या मुलांना, आपल्या बायकोला, आपल्या आई वडिलांना किंवा आपल्या घरातल्या भाऊबंदिकांना पैसा कसा हाताळायचा, पैसा कसा टिकवायचा, पैसा कसा वाढवायचा याचं शिक्षण आणि प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. मित्रांनो, आर्थिक फसवणूक करणारा माणूस लांबचा कधीच असत नाही, तो सर्वात जवळचा असतो, एवढं लक्षात ठेवा. हा फायनान्शियल स्कॅम मधला सर्वात पहिला नियम आहे. आर्थिक फसवणूक कुणाकडून होते? सर्वात जवळच्या व्यक्तीकडून होते, लांबच्या व्यक्तीकडून कधी होत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि ज्या व्यक्तीला जास्त परताव्याची अपेक्षा असते, ज्या व्यक्तीला महिन्याला 2 ते 3% रिटर्न हवे आहेत, अशी जी व्यक्ती असते ना, ती 100% व्यक्ती कुठं ना कुठं फसते, कुठं ना कुठं अडचणीत येते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं पर्सनल फायनान्स हे खूप महत्वाचं आहे येणाऱ्या दिवसात. आणि आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये कुठेही पैसा कसा वाचवायचा, पैसा कसा टिकवायचा, पैसा कसा वाढवायचा चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीनं, हे कुठेही आपल्याकडे शिकवलं जात नाही. मित्रांनो, तुम्हाला जर कधी वेळ मिळाला, ओके, पैसा किती कमवला हे महत्वाचं नाहीये, तर तो किती टिकवले आणि ते तुमच्यासाठी किती काम करतात आणि पुढच्या पिढीपर्यंत किती पोचलं हे खूप महत्वाचं आहे. आणि ही शिकवण कोणाच्या माहिती आहे का? Robert Kiyosaki, rich dad poor dad नावाचं पुस्तक आहे. मित्रांनो, कधी वेळ मिळाला ना तर ते पुस्तक वाचा. तुम्ही MBA करून तुम्हाला जे नॉलेज फायनान्सचं येणार नाही ना, ते नॉलेज तुम्हाला फक्त हे एक पुस्तक देऊ शकतं, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्याला जर आपल्या कुटुंबातील पहिली व्यक्ती बनायचं असेल, 1 कोटी कॉर्पस तयार करणारी किंवा 5 कोटीपर्यंत पोहोचायचं असेल, तर पर्सनल फायनान्सवर मित्रांनो येणाऱ्या दिवसात तुम्हाला फोकस करणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, बेंजामिन फ्रँकलिन अमेरिकेतले खूप मोठे इकॉनॉमिस्ट होते. त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं. काय दिलं माहित आहे का? लहान लहान खर्च टाळा, छोट्याशा गळतीचं, छोटीशी गळती जर जहाजाला झाली ना तर ते जहाज देखील बुडू शकतं. मग मित्रांनो, आपल्याला जर वेल्थ क्रिएट करायचं असेल, पैसा बनवायचा असेल, तर पैसा मिळवावा लागत नाही. पहिल्यांदा आहे तो पैसा वाचवायला आपल्याला शिकलं पाहिजे, खर्च कमी करायला शिकलं पाहिजे. मग तुमच्यापैकी काही लोकांच्या मनात प्रश्न येऊ शकतो की सर पैसे कमवायचेच कशासाठी आणि कुणासाठी आपण खर्च? तुम्ही 100% पैसे हे खर्च केलेच पाहिजे. तुमच्या इच्छांवरती तुम्ही पैसे खर्च केले पाहिजे, तुम्ही तुमच्या गरजांवरती पैसे खर्च केले पाहिजे, त्याशिवाय जीवनाचं सार्थक नाहीये. पण असं पण करू नका की इतका पैसा खर्च न करू नका की परत पैसा शिल्लक राहणार नाही. पैशाचा एक नियम आहे, काय माहित आहे का? पैसा म्हणतोय तू आज मला वाचव, मी तुला आर्थिक संकटात वाचवतो. जर तुम्ही आज पैशाची केअर नाही केली तर पैसा तुमची कधीच केअर करणार नाही. त्यामुळे ज्या वेळेला तुमच्याकडे पैसा येतो, ज्या वेळेला तुमच्याकडे इन्कम असतं, त्यावेळेला तुम्ही सर्वात जास्त काळजीपूर्वक पैशाचं केअरिंग केलं पाहिजे. जर त्यावेळेला केअर करायला जर नाही शिकला तर खूप मोठी अडचण येते. मित्रांनो, मी अशी कितीतर उदाहरणं बघितलेत, माझ्या गावाकडे आहेत, आजूबाजूला आहेत. त्यांना कमी वयात खूप मोठं वयात होतं, खूप मोठा बिझनेस सुरू करायचा होता आणि त्यांनी अशा अशा बिझनेसमध्ये एंट्री केल्या, तिथं 1.5, 2, 3, 4 कोटीपर्यंत त्यांनी कॅपिटल वाईप आउट केलं. का? अशा बिझनेसमध्ये त्यांनी एंट्री केली ज्या बिझनेसचा त्यांना ए माहित होता ना बी माहित होता ना सी माहित होता. आणि मित्रांनो, तुमच्याकडे पैसे आहेत, तुमच्याकडे मोठी रक्कम आहे म्हटलं का मार्केटमध्ये असे काही मित्र परिवार असतात, नातेवाईक असतात, तुम्हाला असा बिझनेस सुचवतात की बाबा तू ही बिझनेस कर, ही बिझनेस आपल्यात कोणच करत नाही, खूप भारी चालेल.
अरे आपल्या गावात चांगलं हॉटेल नाहीये, खूप भारी हॉटेल सुरू कर, जाऊ दे 1.5, 2, 2.5 कोटी रुपये खर्च कर, हॉटेल सुरू कर, खूप भारी चालेल, कारण आपलं पुण्या मुंबईसारखं हॉटेल नाही, आपण इथं सुरू करू. आणि आपण तिथं फसतो, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे पैसा असताना मोठा आर्थिक निर्णय कधीही घेऊ नका धाडसाचा. ज्या गोष्टीचा तुम्हाला अनुभव नाही, ज्या गोष्टीचा तुम्हाला एक्सपिरियन्स नाहीये, ज्या उद्योगात तुम्ही कधी कामच केलं नाही, डायरेक्ट माझ्याकडे पैसे आहेत म्हणून मी हा उद्योग करतो किंवा हा व्यवसाय करतो किंवा हे धाडस करतो, पैशाच्या जोरावर कुठलीही गोष्ट होत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मित्रांनो, पैशाचं ज्ञान घेण्याचा जो खर्च आहे ना, हा खूप मोठा आहे. त्यात अनुभव आल्याशिवाय त्यातनं शहाणपण येत नाही, एवढं लक्षात ठेवा. ऑप्शन ट्रेडिंग करायला लागलाय, 10 लाख अकाउंटला कॅपिटल आहे, 10च्या 10 लाख कॅपिटल एका ट्रेडमध्ये लावलं, त्यात काय होणार आहे हे कधी कळतं? ज्यावेळेला लॉस होईल त्याच वेळेला कळतं. प्रॉफिट झालं तर त्यातनं काही शिकवण मिळणार नाही, पण लॉस झाल्यावर मात्र खूप मोठा धडा तिथं तुम्हाला मिळालेला असतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. दुसरा मुद्दा मित्रांनो अजून एक खूप महत्वाचा आहे, तुम्ही तुमच्या पैशांचं काय करता, बरोबर आहे ना? काय करता तुम्ही तुमच्या पैशाचं? तुम्ही म्हणाल सर आम्ही खर्च करतो, काय जर म्हणतील सर आम्ही बचत करतो, बरोबर आहे. याशिवाय तर दुसरं आपण काही करत नाही. किंवा काही लोक म्हणतील सर आम्ही इन्व्हेस्टमेंट करतो, बरोबर आहे. ह्या तीनच गोष्टी पैशाच्या सोबत केल्या जातात. पण एक मुद्दा मी तुम्हाला जो दाखवतो ना, तो स्क्रीनवर नेऊन दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा मित्रांनो, आपलं उत्पन्न किती असतं, हे काय सांगतोय मी, हे काय असतं, आपलं उत्पन्न असतं, हे आपलं उत्पन्न असतं, बरोबर आहे. आणि हा असतो आपला खर्च, शिल्लक राहतात ते इतके पैसे. आता मित्रांनो, मी जर तुम्हाला म्हणलं तुमच्या सेव्हिंग तुम्ही वाढवल्या पाहिजे त्या, आणि अर्थशास्त्राचा नियम किंवा पर्सनल फायनान्सचा नियम सांगतोय की बाबा तुमच्या इन्कमच्या कमीत कमी 20% अमाऊंट ही तुम्ही सेव्हिंगसाठी वापरली पाहिजे, 80% अमाऊंट ही तुम्ही काय केली पाहिजे, खर्च करण्यासाठी वापरली पाहिजे. 20% बचत करा, 20% जरी बचत केलं तर प्रत्येक व्यक्ती करोडपती बनू शकतो. मग आता 20% जर बचत करत नसाल, तुम्ही बचत करत असाल सध्या 10% आणि 10% काय आहे तुमचा शॉर्टफॉल आहे, बरोबर आहे. मग आता तुम्ही हे 10% सेव्हिंग कशी वाढवणार? तुम्हाला दोन पर्याय आहेत. एक तर तुम्हाला तुमचं इन्कम 10% वाढवावं लागेल, बरोबर आहे. नसेल तर तुम्हाला तुमचे खर्च 10% कमी करावं लागतील. आता मित्रांनो, तुम्ही यापैकी काय करणार? तुम्ही यापैकी काय करणार सांगा, तुम्ही काय करू शकता यापैकी? मेसेज करून सांगा. बाबा माझं इन्कम आहे त्यातलं मी 10% बचत करतोय, 10% तर बचत करत नाही. मग 10% बचत वाढवायसाठी एक तर 10% खर्च कमी केला पाहिजे आहे त्या उत्पन्नात, 10% खर्च कमी केला तर 10% बचत वाढेल. नसेल तर मला खर्चात तर कपात करायचं नाही, मला खर्च आहे तेवढाच ठेवायचा आहे, खर्च मला आहे तेवढाच ठेवायचा आहे, माझी तेवढी चैन आहे, मला तेवढी आयुष करायची आहे, मला काही देणं घेणं नाही. मग त्यावेळेला तुम्हाला काय करावं लागेल, इन्कम वाढवावं लागेल.
काय करावं लागेल? इन्कम वाढवावं लागेल. बघा मित्रांनो, रिच डॅड पुअर डॅड जर पुस्तक वाचलं तर त्या पुस्तकामध्ये देखील हे सांगितलंय, एक सर्वसामान्य व्यक्ती जी असतो, एक मध्यमवर्गीय कुटुंबातील जी व्यक्ती असतो, तो ऑलवेज काय करतो माहिती आहे का? उत्पन्न वाढवायच्या मागे लागत नाही आहे, त्यात ऍडजस्टमेंट कशी करायची, बचत कशी करायची ह्याचा तो विचार करतो. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल, पुढे जायचं असेल, तर तुम्ही पैसे वाचवायचे कसे, खर्च कसा कमी करायचा, यापेक्षाही तुम्ही इन्कम कसं वाढवायचं यावर जास्त फोकस केलं पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला नवीन स्किल शिकावे लागतील, स्वतःमध्ये अपग्रेडेशन करावं लागेल. मोबाईल सध्या मित्रांनो 2-2, 3-3 महिन्याला सॉफ्टवेअरचा अपडेट येतंय. मग तुम्ही स्वतःला आजपर्यंत किती वेळा अपडेट केलं? मग तुमच्या नोकरीत असू द्या, तुमच्या व्यवसायामध्ये असू द्या किंवा तुमच्या पैशा संदर्भात असू द्या. तर गरज काय आहे? नवीन विचार करण्याची गरज आहे, चौकटीच्या बाहेर जाऊन विचार करण्याची गरज आहे आणि लॉंग टर्म प्लॅनिंग काम करणं गरजेचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जर हे नाही केलं तर मग तो काय होऊ शकते, अडचण येऊ शकते. आता बघा मित्रांनो, हा मुद्दा ना खूप महत्वाचा आहे. मित्रांनो, तुमची गुंतवणूक कशी असली पाहिजे? सर्वात पहिला नियम आहे, गुंतवणूक ही इन्फ्लेशन प्रूफ असली पाहिजे. म्हणजे आपली गुंतवणूक ऑलवेज भाववाढीला बीट करणारी असली पाहिजे. आपल्या गुंतवणुकीनं भाववाढीपेक्षा जास्त परतावा दिला पाहिजे. समजा मार्केटमध्ये जर तुम्ही आला आणि बँकेमध्ये एफडी केली किंवा पोस्ट ऑफिसच्या सेव्हिंग अकाउंटला पैसे ठेवले तर 4% रिटर्न मिळतात. नॅशनलाइज बँकेत गेला तर 6% रिटर्न मिळतात. आणि समजा तुम्ही 10 वर्षासाठी एफडी केली, 10 वर्षामध्ये 10 लाखाचे 20 लाख झाले. किती झाले? 4% किंवा 6% इन्व्हेस्टमेंट केली, 10 वर्षामध्ये 10 लाखाचे 20 लाख झाले. मित्रांनो, तुमचा फायदा किती झाला 10 वर्षामध्ये? 10 लाखाचे 10 लाख झाले, म्हणजे 10 लाखाचे 20 लाख झाले पोस्ट ऑफिस मधल्या सेव्हिंग स्कीम मध्ये किंवा बँकेतल्या सेव्हिंग स्कीम मध्ये, एफडी मध्ये. तर तुमचे 20 वर्षानंतर तुमच्या हातात किती पैसे असणार सांगा, प्रत्येकानं सांगा किती पैसे असणार तुमच्याकडे? येस, झिरो पैसे असणार. झिरो नाही, फक्त मुद्दल असणार. 10 लाख भरले होते त्याचे 20 लाख झाले, 10 लाख वाढवून आलेले नाहीत. कारण आपल्या देशात इन्फ्लेशनच मुळात सुरू आहे 5 ते 6%. जे गव्हर्नमेंटनं सांगितलं ते ऍक्च्युली इन्फ्लेशन त्यापेक्षा जास्त आहे. गव्हर्नमेंटचे आकडे खोटे आहेत, एवढं लक्षात ठेवा. गव्हर्नमेंट सांगतंय पाठीमागच्या 10 वर्षाच्या लोएस्ट लेवलला भारतातलं इन्फ्लेशन आहे. अरे बाबा, मागच्या 10 वर्षात एवढी महागाई वाढली, कुठलीच वस्तू 50% कमी झाले नाही, ते 2 ते 3 पटीने किमती वाढल्या. आपली गुंतवणूक वाढत्या महागाईला बीट करणारी असावी हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
मग त्यासाठी तुम्हाला पोस्ट ऑफिस, बँक, पतसंस्था जर तुम्ही निवडणार असाल तर अडचण येऊ शकते, एवढं लक्षात ठेवा तुमची वेल्थ क्रिएट करायला. दुसरं मुद्दा, तुमची गुंतवणूक कशी असावी? गुंतवणूक उत्पन्न देणारी असायला हवी. काय गुंतवणूक कशी असायला पाहिजे? उत्पन्न देणारी असायला पाहिजे. पोस्ट ऑफिस मधली बचत, बँकेमधली, नॅशनलाइज बँकेमधली इन्व्हेस्टमेंट कुठल्या प्रोडक्टमध्ये डिपॉझिटमध्ये केलेली ती उत्पन्न तयार करत नाही, उत्पन्न तयार करत नाही. पैसा आहे तसा ठेवते, ना त्यात वाढ करते ना त्यात घट करते. मे बी घटच होऊ शकते. तुम्ही LICचा कुठला सेव्हिंग प्लॅन घेतला असेल, 20 वर्ष पैसे भरा, 25 वर्ष पैसे भरा, 25 वर्षानंतर डबल पैसे मिळतील किंवा टिबल पैसे मिळतील. पैसा तिथं वाढलेला नाहीये, तिथं उत्पन्न तयार झालेलं नाहीये. तिथं तुमच्या हातात जेवढे तुम्ही पैसे भरले तेवढेच तुम्हाला परत देण्यात आले, तेवढं लक्षात ठेवा. कारण इन्फ्लेशन आपलं 6% वाढतंय. मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर त्याचा चार्ट दाखवेल, मग त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की किती शॉकिंग आहे आपल्या इन्व्हेस्टमेंट कुठं केलेत, आपले इन्व्हेस्टमेंट हॅबिट्स किती चुकीचे आहेत, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. दुसरं, गुंतवणूक सोपी असायला हवी. जी गुंतवणूक किचकट असते, जी गुंतवणूक समजत नाही, ज्या गुंतवणुकीमध्ये लगेच परतावा दिसतो, ती गुंतवणूक तुमच्या फायद्याची असत नाहीये, एवढं लक्षात ठेवा. हा नियम तुम्ही कुणीही विसरू नका. गुंतवणूक सोपी असायला हवी. मित्रांनो, मी अक्षरशः लोकांना ओरडून सांगितलं, तुमच्या इकडे पण ही गोष्ट घडली असेल. 2 लाखाची इन्व्हेस्टमेंट करा, 3 लाखाची इन्व्हेस्टमेंट करा, 5 लाखाची इन्व्हेस्टमेंट करा, 10 लाखाची इन्व्हेस्टमेंट करा, महिन्याला 3% रिटर्न मिळतील, 4% रिटर्न मिळतील, वर्षातनं एकदा दुबईची ट्रिप मिळेल. अशा स्कीमा मार्केटमध्ये आल्या, लोकांनी हौशीनं पैसे त्यामध्ये टाकले आणि आज काय झालं, सगळ्या इन्व्हेस्टमेंट बुडाल्या, सगळी लोक फरार झाली पैसे घेऊन, एवढं लक्षात ठेवा. याचा अर्थ काय झाला, इन्व्हेस्टमेंट कशी असायला पाहिजे, सोपी असायला पाहिजे, अवघड किचकट इन्व्हेस्टमेंट नको आहे. जर अशा इन्व्हेस्टमेंटमध्ये जर गेला तर तुम्ही फसला म्हणून समजा. आणि सर्वात महत्वाचा चौथा मुद्दा, गुंतवणूक योग्य दरात आणि कमी खर्चात विकता येणारी असायला हवी. काय गुंतवणूक केली तुम्ही, चांगली गोष्ट आहे, पण त्याचा खर्च कमीत कमी असला पाहिजे. समजा तुमच्याकडे 50 लाख वन टाइम आलेत, बरोबर आहे, तुम्ही कुठे जर एक प्लॉट घेऊन टाकलं, त्याच्यामध्ये लिक्विडिटी नाहीये, त्याचं सेलिंग करताना तुमची गरज काय आहे, तुमची अर्जन्सी किती आहे, ह्याच्यावर त्याचा रेट ठरला जातो.
तुमच्या 50 लाख आले, तुम्ही अशा प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट केले जिथं लिक्विडिटीज नाहीये, तिथं अडचण येते. त्यामुळं कमीत कमी आणि डिमॅट अकाउंट आणि म्युच्युअल फंड जे आहे ना, एक असं प्रोडक्ट आहे त्याची कॉस्ट नाच्या बराबर आहे. कॉस्ट आहे तिथं, पण कॉस्ट नाच्या बराबर आहे. लिक्विडिटी इतके की रात्री 1 वाजता जरी तुम्ही म्हणला मला ही इन्व्हेस्टमेंट वाईप आउट करायचे, क्लोज करायचे, एक बटन दाबा, सगळी इन्व्हेस्टमेंट विकली जाते. 24 ते 48 तासात बँकेमध्ये पैसे येतात, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं इन्व्हेस्टमेंट प्रत्येक ठिकाणी करा तुम्ही, रिअल इस्टेटमध्ये करा, गोल्डमध्ये करा, सिल्वरमध्ये करा, म्युच्युअल फंडामध्ये करा, SIP मध्ये करा, अजून कुठे करा.